मम्मी अगो मम्मी.
तू आगाव आहे. तू आगावपणा काय करते? काय घालते तोंडात? काय पण घालते का तोंडात? खायचाय फट्टा?
देऊ.
तुला देऊ का? चप. आवाज. लोक झोपलेत सगळी.
सोया.
शोया पण झोपलाय.
आजी.
आजी पण झोपली. तू का आगावपणा केली मला सांग.
माऊ चोपी माऊ.
माऊ पण झोपली.
आजी चोपी.
आजी पण झोपली.
काका चोपी.
काका पण झोपली.
तिगा तिया.
तुला कोण आवडतं, मम्मी का पप्पा?
Mummy papa, mummy papa, mummy papa.
दोघं दोघं आवडतं.
बोल.
नाही तुला.
मम्मी, मम्मी दे.
हा.
मम्मी दे बोल नाही दे.
हा.
बोल नाही.
नाही दिलं.
देव काठी देव.
अं?
काठी देव.
काठीने मारती.
दगड.
दगड मारती. नको नको.
काठी.
नको, हे काठी नाही मारू न. फट्टा मारतात मग आपल्याला ते, तुझ्या पप्पाला आणि मला. तुझ्या मम्मीने असंच केलंय का तुला म्हणतात.
गाडी.
हा, आगाऊपणा करती का म्हणायचं? आगाऊपणा करती.
मला दगड.
ना.
अप्पा दगड.
नाही मारायचं दगड.
फटा देऊ.
नाही.
बंदूक आता बंदूक.
हा, बंदूक.
या आती.
हं.
पी. काका चुकी.